हे गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. सो आजचा ब्लॉग तुम्ही बघा, खूप छान छान असेल. आज ॲक्च्युली आहे संडे, तर वेगवेगळ्या गोष्टी मी आज ज्या ज्या प्लॅन केलेल्या आहेत त्या त्या करेल आणि त्या त्या तुम्हाला ब्लॉगमध्ये मिळतील आजच्या.
ही मीच आहे बरं का. <laughs> आज सकाळी मी सगळं घर क्लीन केलं, त्यामुळे माझे असे हाल झाले होते.
हाय कर बाळाला.
तिच्या पोटाने
काय चालू आहे?
आणि ती हळूहळू तिचा जीव जपून करते होती.
हाय कर ना ग बेबीला.
इथे आमच्या फ्रेंडला एक बाळ झालं, तर मग अ, त्याला आम्ही भेटायला गेलो होतो आणि त्यांच्या घरी असं मस्त फोटोशूट आम्ही करतोय आणि सगळ्या अ, सगळ्या बायका वगैरे सगळेजण असं एन्जॉय करत आहेत. आणि हे स्मॉलीचं फोटोशूट चालू आहे इथे. <laughs> इथे मग छोट्या बाळासोबत पण फोटोशूट केलं, पण त्याचं फेस रिव्हील नाही केलं, त्यामुळे त्याचा फेस आम्ही दाखवू शकत नाही. मग तिकडनी घरून अ, घरी येता येताच स्मॉली गाडीमध्ये झोपून गेली दमून दमून आणि मग आता पॉवर नॅप तिचा झालेला आहे आणि उठली आणि पाणी पिते.
आणि आता आम्ही जाणार आहे लंचला. लंचला बाहेर म्हणजे बेसिकली आम्ही पिझ्झा खाणार आज, खायला जाणार आहे बऱ्याच दिवसानंतर. माझी नणद जेव्हा इंडियामध्ये होती तेव्हा आम्ही बऱ्याच वेळा पिझ्झा खायला जायचो, पण आता मुन्नू नसल्यावर आम्ही फर्स्ट टाईम सगळे पिझ्झा खायला जातोय. तसं तर घरी ऑर्डर आम्ही दोघं करत असतो. आता सगळी फॅमिली आज आम्ही पिझ्झा खायला जातोय आणि विशेष म्हणजे आज मामा पार्टी देणार आहे. सो जो स्मॉलीचा मामा आहे सौरभ, तर तो आज आम्हाला पार्टी देणार आहे पिझ्झाची. तर स्टे ट्यून. ड्रेस घातलाय परीनी. परी फ्रॉक आहे का तुझा? परी फ्रॉक आहे बाळाचा, हो का? Wow, so so sweet. <laughs> का स्मॉलीचा बाई?
चलो
चला आपण जायचं ना स्मॉल आपण.
चल बाबू, आपण जाऊ.
मामा पण तिकडे आवरत आहे आणि आता मध्येच आम्ही असं घरी आणायचं का काय असं चाललंय.
चाललो आम्ही. पापा राहू द्या घरी. टाटा करा आबाला, टाटा करा. तू थांबते का आबाजवळ?
तू थांबते आजोबाजवळ?
थांब.
तुला म्हटलं पार्सल.
पार्सल आणता वाय स्मॉलसाठी का?
हा, स्मॉलसाठी.
स्मॉलचं बटन बंद करा हो मागचं.
जाऊ दे, थांबा तुम्ही घरी, मी येतो पार्सल घेऊन.
आम्हाला घरीच ठेवतायत आणि पार्सल आणायचा विचार चाललाय, बघूया.
अं, सगळ्यांना खूप लागते.
सगळ्यांनाच ऊन लागतं का?
हम्म.
पण गाडीतच तर जायचंय
हम्म.
का? आम्हाला नेत नाही का रे मामा? आम्हाला बाहेर पार्टी दे की.
वा वा, चला.
पण आम्हाला तर असं समजलं की तुम्ही घरीच आणताय आम्हाला पार्टी.
चला
आता मी तयार आहे बाबा, चला.
मामा बाहेर पार्टी देणार आहे आम्हाला. We can't miss it in father's mind.
घे चावी घे. Four wheeler.
चला पप्पा तुम्ही पण. पाच दहा मिनिटातच येणार आहे पप्पा, पिझ्झा लगेच येणार आहे. काय असं हे नाही करायचं आहे आपल्याला टाइमपास, मल्टिपल ऑर्डर्स नाही आहे. व्हरायटी ऑफ पिझ्झा खायचं आणि यायचं मस्त मस्त. चलो. हो नाही हो करून करून फायनली मयूर पाटलांनी गाडी काढलेली आहे. आज मयूर पाटलांचं मूड थोडं संडे टाईप म्हणजे वेगळंच आहे आज मूड. मी सांग मला सांगता नाही येणार. आहेत त्यांची इच्छा नसताना आम्ही आज मामाकडून पार्टी घेतोय. चेहरा बघू जरा, असा पडलाय थोडा. आणि ही small small is ready for pizza. Pizza party from मामा है ना स्मॉल? रेडी. ची पंच आलेली आहे आणि आम्ही आता बसतोय. मला घेऊन जात आहेत आज. डॉमिनोज आहे तिथे आम्ही जाणार.
हा?
बाहेर जायचं का नाही म्हणत होते? आम्ही तुमचा प्लॅन फ्लॉप केलाय बहीण भावांनी, तर तुम्ही तुमचा व्ह्यू सांगू शकता आता.
हम्म.
चिकू,
चिकनी चिकू.
चिकनी चमेली. स्मॉल तर म्हणत असेल माझी आज मज्जा आहे, कुठं कुठं नेतात मला फिरायला.
आज झोपलीच नाही.
हम्म घरी पण लगेच उठली.
काय आहे? हम्म, का बघते लगेच पोज देऊन तयार, लगेच पोज देऊन तयार बाबू.
हम्म स्मॉल पहिल्यांदा पिझ्झाच्या पिझ्झा खायला चालली आहे डॉमिनोज मध्ये, मामाची पार्टी. स्मॉली स्मॉली पण पिझ्झा खाईल का?
हे four course meal that ninety nine.
Four course meal म्हणजे?
म्हणजे हे एवढं शंभर रुपयात.
अच्छा, एवढा कॉम्बो Combo okay.
हम्म.
खूप उशीर झालाय लंचला आणि खूप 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 भूक लागली आणि आता पिझ्झा बघून राहावेना, तर आम्ही आता देतोय ऑर्डर. आणि असं सगळं स्मॉली पिझ्झाचे जे प्रॉप्स आहेत ती एन्जॉय करते, कलरफुल प्रॉप्स. आणि इथे आम्ही आता ऑर्डर देऊन मस्त निवांत बसलोय. तर ऑर्डर यायला थोडा वेळ आहे आणि मग अ, थोडंसं असा टाइमपास आम्ही करतो इथे, स्मॉली, मी आणि सगळी फॅमिली. तर
हा, ते पहिले साफ.
सगळ्यांना भूक लागली आणि सगळे वेट करतात पिझ्झाचा. येस, here pizza आलाय आणि मस्त टू पिझ्झाच आम्ही मागवलेत, जम्बो पिझ्झा पिझ्झा मस्त मस्त. One is cheese loaded and one is normal. So very nice pizzas आणि मस्त गरम गरम असल्यामुळे आणि ए सी, तर खूप एन्जॉय केला आम्ही पिझ्झा. आणि मग निघालो आम्ही परत.
फुल टाईट.
सो.
तर पिझ्झा पार्टी झालेली आहे आणि आता आम्ही जातोय घरी. क्लिअर सगळं आता जेवण खावण मस्त पिझ्झा खाऊन झालाय बऱ्याच दिवसानंतर. अँड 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 भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till time bye. Small कशी बघतीये कॅमेराकडे, मम्मा काहीतरी काढतीये. Bye, see you, please subscribe.